राम राम मंडळी, जय खानदेश. तरी आपला जो आज जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे आपला तैवान पिंक पेरू आहे आपला, बघू शकतोस तुम्ही. यावर आपली फवारणी करी राहणूत आणि फवारणी का बा करी राहणूत आणि त्यांना फायदा काय ते बी तुम्हाला पुढे व्हिडिओमा दाखवले भेटीच. बघू शकतो आपलं जे औषध आहे ते टाकाना काम चालला ना, इंडोफिल चिलमिक्स आणि हे जे औषध आहे आपलं आई एबिटीस मनीषनी आहे. जसं आपले रविराज भाऊ त्या आपले मेसेज टाकतात, आपण त्याचे फोटो टाकतात आणि त्यावर आपण आपली क्रिया करायला काम करी राहणार. तरी आता पुढे फवारणी कशा प्रकारे कर करा होतो आपण पेट्रोल पंपवर आणि त्यांना फायदा काय ते पुढे तुम्हाला व्हिडिओमा दाखल भेटीच. तरी आपला दादा अशा प्रकारे फवारणी करी राहणार, बघू शकतोस तुम्ही. आणि आपले फवारणी करायला खूप गरज न होतं, कारण यानं एकच फायदा आहे, आपलं जे फळ आहे तैवान पिंक पेरूनं यानं जे क्वालिटी ते डाऊन नको आलं जे, कारण आपले पुढे आते लगेच farming करणे आहे, तरी आपलं जे काम आहे ते चालू राहणार. आणि अशा प्रकारे आपला जो तैवान पिंक पेरू आहे यांना असं फळ बनी जायले तरी पुढे आपला farming कसं करसूत, बॅगिंग कसं करसूत ते तुमले व्हिडिओमा दखल भेटीस. तरी आपला व्हिडिओ पुरेपूर दाखत जावा आणि शेअर पण करायला प्रयत्न करत जावा, कारण एखादा आपला नवीन क्षेत्रमा जे शेती क्षेत्रमा येईल तो बोल दखल भेटी माहिती आईच सांगस. जय खानदेश, राम राम मंडळी.